नारायण राणेंनी पत्रकाराचा माईक खेचला, एका रात्रीत संपवण्याची भाषा केली. Thackeray ंनीही ठिय्या मांडला.
मला भीती नाही वाटत, येऊ दे अंगावर, मी आहे इथे. एकटा बसलो तरी चालेल. पण महाराजांचा किल्ला आहे आणि इथे आम्ही काही घडू देणार नाही.
निलेश राणेंनी थेट पोलिसांशी अरेरावी केली. इकडून पेंग्विन, तिकडून कोंबडी चोर या घोषणांनी आसमंत दुमदुमलं. ही दृश्य आहेत मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील. ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याच ठिकाणी महाराष्ट्रातलं राजकारणही ढासळल्याचं पाहायला मिळालं. पण हा राडा का झाला? दोन गट आमनेसामने कसे आलेत? दोन्ही गट आमनेसामने आल्यावर काय घडलं आणि शेवटी कुणी माघार घेतली? या सगळ्यांची ए टू झेड स्टोरी या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. कुणी पेंग्विनच्या घोषणा दिल्यात, कुणी कोंबडी चोर म्हणून गोंधळ घातला, कुणी पत्रकाराचा माईक खेचला, कुणी पोलिसांनाच अरेरावी केली, तर कुणी एकेकाला घरात घुसून मारून टाकण्याची उघडपणे धमकीही दिली. ही दृश्य आहेत मालवणच्या राजकोट किल्ल्यावरील, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याच ठिकाणी महाराष्ट्रातलं राजकारणही लयाला गेलं. राजकोट किल्ल्यावर एकाच वेळी दोन कट्टर प्रतिस्पर्धी आणि त्यांचे शेकडो समर्थक आमनेसामने आलेत. जिथं शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्याच किल्ले राजकोटची अक्षरशः नासधूस करण्यात आली. दगड, लाकूड जे मिळेल त्याने एकमेकांवर हल्ले चढवण्यात आले. या सगळ्यात पोलिसांची तारेवरची कसरत झाली. पण या राड्याची सुरुवात कशी झाली आधी ते पाहूयात. सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते उद्घाटन केलेला हा पुतळा केवळ आठ महिन्यातच कोसळला, म्हणून विरोधकांनी आक्रमक भूमिका स्वीकारली. ज्या राजकोटवर हा पुतळा कोसळला त्याच राजकोटवर महाविकास आघाडीने मोर्चाचं आयोजन केलं होतं. या मोर्चात आदित्य ठाकरे, वैभव नाईक, विनायक राऊत, राजन साळवी, जयंत पाटील, विजय वडेट्टीवार सहभागी होणार होते. महाविकास आघाडीचे नेते राजकोट किल्ल्यावर पोहोचले, पण तितक्यात भाजपचे नारायण राणे आणि निलेश राणे देखील किल्ल्यावर पोहोचले. एकाच वेळी दोन कट्टर प्रतिस्पर्धी एकच ठिकाणी आल्यामुळे राजकोट किल्ल्यावर तणावाचं वातावरण निर्माण झालं.
राजकोट किल्ल्यावर आदित्य ठाकरे, वैभव नाईक, अंबादास दानवे, विनायक राऊत आणि शेकडो समर्थक उपस्थित होते. तर खाली नारायण राणे, निलेश राणे आणि त्यांचे शेकडो समर्थक उभे होते. कुठल्याही क्षणी दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडू शकत होते. अशातच माध्यमांच्या गराड्यात असणाऱ्या नारायण राणेंचा संताप अनावर झाला. आदित्य ठाकरेला बाहेर काढा म्हणून नारायण राणे पोलिसांवर आणि माध्यमांवर आक्रमक झाले. या सगळ्या गदारोळात नारायण राणेंनी एका माध्यम प्रतिनिधीचा थेट माईकच खेचला आणि पोलिसांसमोरच महाविकास आघाडीच्या नेत्यांना उघड धमकी दिली. नारायण राणे नेमकं काय बोलले, ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. आम्ही या भागातील आहोत, बाहेरचे येथे येऊन दादागिरी करत असतील आणि पोलीस त्यांना संरक्षण देणार असतील तर आम्ही येथून अजिबात हलणार नाही. काय करायचे ते करा, आम्हाला गोळ्या घाला, असे आंडू पांडू आम्ही खूप पाहिलेत. एकेकाला घरातून खेचून रात्रीतून मारून टाकू. पोलिसांनी दोन्ही गटांना शांत करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या या प्रयत्नांना अपयश आलं. नारायण राणे आणि निलेश राणेंनी आदित्य ठाकरे आणि त्यांच्या समर्थकांना खाली उतरायला लावा, आम्ही स्थानिक आहो, आम्हाला वरती जाऊ द्या, हे बाहेरचे कसे काय गेलेत, असा जाबच पोलिसांना विचारला. निलेश राणेंनी तर थेट पोलिसांशीच अरेरावी केली. एकीकडे राणे कुटुंबीय आणि त्यांचे समर्थक आक्रमक होते, तर दुसरीकडे आदित्य ठाकरे, अंबादास दानवे, वैभव नाईक, विनायक राऊत यांनी किल्ल्यावरती महाराजांच्या पडलेल्या पुतळ्याजवळच ठिय्या मांडला. या सगळ्यात कार्यकर्त्यांच्या चकमकी सुरूच होत्या. कार्यकर्ते एकमेकांवर धावून जात होते. नेत्यांना वाटेल ते बोलत होते. आदित्य ठाकरेंनी मागच्या चोर वाटेनं जावं, आम्ही मागे हटणार नाही अशी भूमिका राणे समर्थकांनी घेतली. तर आम्ही चोर वाटेनं जाणार नाही, जिथून आलो तिथूनच जाऊ अशी भूमिका आदित्य ठाकरे आणि त्यांच्या समर्थकांनी घेतली. वाद चिघळला, कार्यकर्ते भिडले. कार्यकर्त्यांनी एकमेकांना हाताला मिळेल ते मारून फेकलं. आदित्य ठाकरेंच्या अगदी काही अंतरावर राणेंचे कार्यकर्ते ठाकरेंच्या कार्यकर्त्यांना भिडले. पोलिसांची पार दमछाक उडाली. शेवटी कुणीच माघार घेत नाहीये म्हणून जयंत पाटलांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. यावेळी आदित्य ठाकरेंचे कार्यकर्ते आपल्यावर चालून आल्याचा आरोप निलेश राणेंनी केला. जयंत पाटलांनी नारायण राणे आणि निलेश राणेंची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. हा सगळा राडा सुरू असतानाच उद्धव ठाकरेंचा आदित्य ठाकरेंना काळजीपोटी फोन आला. शेवटी पोलिसांनी मध्यस्थी करून प्रचंड पोलीस बंदोबस्तात किल्ल्यावर ठिय्या मांडून बसलेले आदित्य ठाकरे आणि त्यांच्या समर्थकांना खाली उतरवलं. इकडे राडा निवळला, तिकडे मुंबईत लगेचच या राड्याचे तीव्र पडसाद उमटले. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांनी तातडीची पत्रकार परिषद बोलावली. एक सप्टेंबरपासून शिवरायांचा पुतळा कोसळल्याच्या घटनेवरून निषेधने करण्याचा त्यांनी इशारा दिला. तर दुसरीकडे किल्ल्यावरून खाली उतरलेल्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भर पावसात सभा घेत नारायण राणे आणि भाजपचा चांगलाच समाचार घेतला.
राडा घडला, हाय व्होल्टेज ड्रामा झाला. जिथं शिवरायांचा पुतळा कोसळला तिथंच खुद्द शिवरायांनी बांधलेल्या किल्ल्याची आज नासधूसही झाली, कार्यकर्ते जखमी झाले. पण एकाच वेळी दोन्ही गट किल्ल्यावर कसे पोहोचले? पोलिसांनी दोन्ही गटांच्या दौऱ्याचं नियोजन केलं नव्हतं का? यामागे इंटेलिजन्स फेल्युअर आहे की हा राडा ठरवून केला गेला? असे अनेक प्रश्न आता या हाय व्होल्टेज राड्यावरून विचारले जात आहेत.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स.